सुप्रभात मित्रांनो, आपण आहोत चाफळ येथे आणि आता इथे सकाळचं एकदम निसर्गरम्य वातावरण बघू शकता आपण. 11 मारुतीपैकी 2 मारुती इथे आहेत, 2 मंदिरे इथे आहेत चाफळ येथे. तुम्हाला सकाळचं वातावरण दाखवतोय. आपण बघू शकता हा एक हनुमान मंदिर आहे आणि समोरच श्रीरामांचं मंदिर आहे. आणि दुसरा हनुमान मंदिर पलीकडे आहे. राम मंदिर बघू शकता आपण. कृष्णा नदी. जेवढे 11 मारुती आहेत जी समर्थांनी स्थापन केलेली, तेवढे कृष्णा नदीच्या काठावर आहेत. निसर्गरम्य वातावरण. जयजा, कसं वाटतंय सकाळचं वातावरण?
चाफळ किंवा सज्जनगड म्हटलं म्हणजे सकाळची वेल ही ना शुभ वेल मानली जाते आणि ध्यान साधनेसाठी किंवा इतर साधना नामजप असेल तर सकाळीच खूप चांगलं. आता इथलं वातावरण पाहायला झालं तर खूप प्रसन्न वाटतंय, शांतता आहे, बाजूला नदी वाहते.
बघू शकता छान अशी चित्र रेखाटलेली आहेत.
तिकडची शैली बोलण्याची त्यात मॅच होईल ना ती. आपण माणसं तर आपण बराच वेळ इथं बसलोय ना आपण.
जय दादा, आपण आता आहोत चाफळ येथे आणि आपल्या मागे श्रीरामांचं मंदिर आहे, त्याबद्दल तुम्ही काय माहिती देऊ शकता?
ज्याप्रमाणे वारकरी संप्रदायाचं प्रमुख केंद्र हे श्री विठ्ठल पंढरपूर आणि दत्त संप्रदायाचं श्री गाणगापूर आहे, त्याचप्रमाणे समर्थ संप्रदायाचं श्री संप्रदायाचं जे प्रमुख केंद्र आहे ते चाफळ सज्जनगड. म्हणजे चाफळ म्हणजे समर्थ रामदास स्वामींनी संपूर्ण भारतभर जे 1100हून अधिक मठ स्थापन केले, त्या मठांचा सर्व कारभार चालायचा तो या चाफळ मठातूनच. चाफळ मठ म्हटलं म्हणजे इथे कल्याण स्वामींचं इथे मठाधिपती होते. कल्याण स्वामींनी इथे बाकी शिष्यांना मार्गदर्शन करून बाकी 1100 मठांमध्ये पाठवलं गेलं, जिथे ते मठ स्थापन केले त्यांनी आणि तेथे त्या लोकांनी श्री संप्रदाय झाला, श्री समर्थ संप्रदाय झाला याची विस्तार केला त्या लोकांनी.
जय दादा, आज आपण चाफळमध्ये आहोत, राम मंदिरामध्ये. तर आपण वेगवेगळ्या मंदिरामध्ये ज्या मूर्ती बघतो, तर या मूर्तीविषयी तुम्ही काय सांगू शकता?
ज्यामुळे मागे सांगितल्याप्रमाणे इस्लामिक आक्रमण जे आलं आपल्यावरती आणि अंगापूरच्या डोहामध्ये गावकऱ्यांनी, तिथल्या लोकांनी श्रीरामाची असेल किंवा देवीची मूर्ती असेल ती नदीमध्ये ठेवून दिली त्यांनी, बुडवली त्यांनी, जेणेकरून या मूर्त्यांना कोणताही आक्रमकांचा धक्का बसू नये. तर समर्थांनी जलसाधना करता वेळेस त्यांना त्या मूर्ती सापडल्या आणि त्यांना एक दृष्टांत झाला की म्हणजे जलामध्ये साधना करताना त्यांना दृष्टांत झाला की त्या मूर्ती या जलामध्ये आहेत म्हणून, डोहात आहेत. आणि ते शोधल्या, त्यांना त्या मिळाल्या आणि त्यांनी जी देवीची मूर्ती जी होती ती सज्जनगडला अंगलाई देवी म्हणून स्थापन केली आणि श्रीरामाची जी मूर्ती होती ते इथे चाफळ येथे स्थापित केली त्यांनी. आणि मंदिर बांधले गेले ते 1648 मध्ये. आणि मूर्तीचं विशेष म्हणजे जी छोटी मूर्ती जी आहे लहान, ती मूळ मूर्ती आणि ज्या दुसऱ्या नवीन मूर्त्या आहेत त्या नव्याने स्थापन केलेल्या आहेत त्या हां, संगमरवरी.
संगमरवरी.
आणि मूळ मूर्ती जी आहे त्याचा विशेष असं की एका बाजूला श्री लक्ष्मण आहेत आणि एका बाजूला सीतामाई आहेत. तर ह्या मूर्तीविषयी असे म्हणजे दोन्ही वेगळे दाखवले, एकाच मूर्तीमध्ये त्या तीन देवता दाखवलेल्या आहेत आपल्याला.
अशी भिन्नता या मूर्तीमध्ये आहे.
आता आपण चाफळ येथील दोन मारुती करायचे आपल्याला. आपल्याला 11 मारुतींची परिक्रमा पूर्ण करायची आहे. पहिला आपला झाला उमरज येथे. आता आहोत आपण दास मारुतीजवळ, समर्थ स्थापित दास मारुती आणि या श्रीराम मंदिराच्या पाठीमागेच वीर मारुती, प्रताप मारुती म्हणून आहे. तर आपण आहोत दास मारुतीजवळ. दास मारुतीचं हे मंदिर जे बांधलं गेलं दास मारुती आणि प्रताप मारुती, ते ज्यावेळी श्रीराम मंदिर बांधलं गेलं 1648मध्ये आणि 1649मध्ये दास मारुतीचं मंदिर आणि प्रताप मारुतीचं मंदिर हे समर्थांच्या अनुसंधानात बांधले गेलेले ते. मग समर्थ इथे असतानाच त्याच्या देखरेखीखाली बांधले गेले.
दादा, आता आपण ज्या मूर्तीचं दर्शन घेतलं त्या मूर्तीबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
समर्थ स्थापित 11 मारुतींपैकी हे एकमेव अशी मूर्ती आहे जी हात जोडून उभी आहे, त्याला दास मारुती असे आपण म्हणतो. आणि बाकी ज्या 10 मूर्त्या ज्या आहेत त्या प्रताप मारुती किंवा वीर मारुती किंवा उग्र रूपातला मारुती असं आपण म्हणतो. दास मारुती विशेष असं की ज्याप्रमाणे आपण एखाद्या देवतेचं, एखादी देवता आपली आराध्य असते किंवा ज्या देवतेची आपण उपासना करतो त्या देवतेसमोर आपण जोपर्यंत नतमस्तक होत नाही तोपर्यंत आपल्या ते दास्यभाव उतरत नाही व त्या देवतेची आपल्यावरती कृपा होत नाही. त्यासाठी आपण सुद्धा कोणतीही साधना करताना आपण त्या देवतेसमोर दास्यभावाने आपण गेलं पाहिजे. आपण मोठे कोणी राजा असू दे, महाराजा असू दे किंवा मोठा राज्यकारभार चालवणारा व्यक्ती असू दे, आपण किंवा कोणत्या संघटनेचा मोठे अध्यक्ष का नसे ना, पण एखाद्या देवतेसमोर आपण जाताना नतमस्तक होणं किंवा दास्यभाव दाखवणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत आपण दास्यभाव दाखवत नाही तोपर्यंत आपल्या त्या देवतेचे गुण, त्याचे आचार विचार, त्याचा इतिहास आपण होता ना, अनुग्रह, इतिहासात अनुग्रह आपण घेऊ शकत नाही, ते अनुभूती घेऊ शकत नाही आपण. समर्थ स्थापित दास मारुतीच्या मंदिराच्या पाठीमागेच ही समर्थ स्थापितच श्री गणेश मूर्ती आहे. समर्थांच्या प्रार्थनेमध्ये नेहमी म्हटलं जातं की हनुमंत आमची कोलावल्ली, राम मंडपा वेळा गेली, श्रीराम भक्तीने फलले, रामदास बोले जय या नावे, आमचे कुळी हनुमंत, हनुमंत आमचे मुख्य दैवत, तायवे नामोचा परमार्थ सिद्धतन पवे सर्वथा, साई आमासे हनुमंत आराध्य दैवत श्री रघुनाथ, श्री गुरु श्री राम समर्थ उने काय दासासी. म्हणजे समर्थ रामदास म्हणतात की आमचं आराध्य दैवत जे आहे ते श्रीराम प्रभू आहेत आणि आमचे उपास्य दैवत आहेत श्री हनुमंत आहेत. मग काही लोक प्रश्न विचारतात की समर्थाने फक्त श्रीरामाचीच उपासना का केली, मग फक्त श्रीरामांनाच मानायचे का की फक्त हनुमंतांनाच मानायचे का? तर असं नाही. समर्थ लिखित ज्या आरत्या आहेत, ज्या गणपतीची आरती झाली, भगवान शंकरांची आरती झाली, दुर्गा दुर्घट भारी देवीची आरती झाली, हनुमंतांची आरती झाली, दत्तात्रयांची आरती झाली, कृष्णांची आरती झाली, अशा हजारो आरत्या समर्थांनी लिहिलेल्या आहेत. त्यापैकी संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा संपूर्ण देशभर म्हणू शकतो आपण की सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपाजयाची, हां, ही जी आरती म्हटली जाते ती पूर्ण महाराष्ट्रभर भारतामधली आहे. पण लोक आक्षेप घेतात की समर्थ इतर देवतांना मानत नाहीत, तर इतर देवतांच्या मग आरत्या कशा लिहिल्या गेल्या? जे लोक म्हणतात की जे लोक समर्थांच्या समर्थ संप्रदायावरती म्हणतात ना प्रश्न उभे करतायत, त्या लोकांना हे कळणं गरजेचं आहे.
आपण आता आहोत चाफळ मंदिराच्या समोर श्री समर्थांची मूर्ती आहे. त्याची माहिती आपण जयजांकडून घेऊया.
या मूर्तीबद्दल काय सांगू शकाल?
समर्थांची प्रार्थना अशी केली जाते की शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वरांचे, कवी वाल्मिकासारखा मान्यायसा नमस्कार माझा श्री सद्गुरू रामदासा. वयाच्या 12व्या वर्षी घर सोडलं. पुढे 12 वर्षे नाशिक टाकली येथे तपश्चर्या केली, पुरश्चरण केलं आणि पुढची 12 वर्षे संपूर्ण भारत भ्रमण केलं की ज्यावेळी इस्लामिक अत्याचार वाढले होते, अशा परिस्थितीत देशभरात जी काही धुमाकूळ माजला होता, जी काही बिकट परिस्थिती माजली होती, त्याचं वर्णन समर्थाने त्यांच्या वाङ्मयात भरपूर जिथे तिथे करून ठेवलेलं आहे. समर्थांचे काही मोजकेच ग्रंथ लोकांना माहीत आहेत, जे श्रीमानाचे श्लोक किंवा दासबोध. याच्या व्यतिरिक्त आत्मारामसुद्धा आहे, पंचीकरण आहे किंवा पंचसमासी 21 समासी दासबोध आहे, पंचसमासी दासबोध आहेत. असे बरेच ग्रंथ आहेत समर्थांचे, पण ते कोणाला माहिती नाहीत. करुणाष्टके असतील किंवा इथून चार लाईनच्या चार ओल्यावर असतील, तर समर्थ बरंच बरंच काय काय लिहून ठेवलेलं आहे. पण तर संप्रदायाचं तर ना प्रसार झाला ते फक्त दासबोधाचा झाला, श्रीमानाच्या श्लोकांचा झाला. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे की समर्थ इतर वाङ्मयसुद्धा तुम्ही धुंडाळून पहा किंवा dasbodh.comवरती तुम्हाला नेटवरती मिळेल.
आज आपण चाफळ येथे आहोत आणि चाफळ येथील श्रीराम मंदिराच्या शेजारी हे जे वृंदावन आहे, तर हे वृंदावन ज्यावेळेस सज्जनगडावरती सन शके 1603 रोजी समर्थांचं देहावसान झालं, त्यावेळेस काही अस्थी विसर्जनासाठी गंगा नदीमध्ये विसर्जनासाठी आणल्या होत्या. त्या अस्थी या वृंदावनामध्ये म्हणजे चाफळ येथे आणल्या गेल्या आणि या वृंदावनामध्ये त्या ठेवण्यात आल्या. त्यानंतर ना समर्थांचे जे शिष्य आहेत कल्याण स्वामी आणि कल्याण स्वामींचे जे शिष्य आहेत केशव स्वामी येथील मठाधिपती होते आणि केशव स्वामींनी आपल्या कल्याण स्वामींना विचारले की आपण या अस्थी कधी विसर्जित करायच्या आहेत. तर कल्याण स्वामींनी पुढच्या वर्षी पाहू किंवा पुन्हा पाहू अशी उत्तरं कल्याण स्वामींकडून देण्यात आली. परंतु त्यानंतर पुन्हा पुन्हा दरवर्षी विचारल्यानंतर अशी उत्तरं मिळत होती. केशव स्वामींनी पुन्हा दरवर्षी काय विचारायचं आहे अशा हेतूने त्या अस्थी वृंदावनातून विसर्जनासाठी घेऊन गेले. परंतु घडलं असं की त्या विसर्जनासाठी अस्थी नेल्यानंतर इकडे कल्याण स्वामींचं देखील देहावसान झाले आणि केशव स्वामींना दोन्ही अस्थी विसर्जनासाठी गंगा नदी स्थानी घेऊन जावं लागलं. तर अशा प्रकारे हा समर्थांच्या अस्थी कलशामध्ये ठेवलेला हे वृंदावन आहे, पवित्र जागा आहे. जर तुम्ही कधी चाफळमध्ये आलात तर या वृंदावनाची नक्की दर्शन घ्या.
आता मोबाईल घे, मोबाईल घे. श्री समर्थांचं जे ध्यान करण्याचं ठिकाण आहे ते आहे, आपल्याला आतमध्ये दाखवतोय. गुफा आहे, ध्यान गुफा म्हटली जाते याला. खाली जाऊन आपण बघूया आता. एका वेळेस एकच माणूस जाऊ शकतो, उतरू शकतो आतमध्ये. बघू शकता आपण.
समर्थांच्या आत्ता आपण चाफळ येथील ध्यानगुहेमध्ये आहोत. एकच व्यक्ती इथे बसू शकते आणि कोणत्याही प्रकारची आपल्याला म्हणजे विघ्न येणार नाहीत अशा प्रकारचं याचं वास्तुशास्त्रानुसार जे जे बांधकाम शैली आहे ती अशा प्रकारे आहे की ध्यानधारणेला बसल्यानंतर कोणत्याही प्रकारचं विघ्न येणार नाही. आत येण्याची जर जागा तुम्ही बघाल तर अंदाजे जर आपण अंदाज लावला तर 1.25 ते 1.5 फूट बाय 2 फूट इतक्याच अंतरातून तुम्हाला आत यावं लागेल. दुसरी कमान आहे ती पण अगदी तशीच आहे. साधारण अंतर 2 बाय 2च असू शकतंय. आज छोटेखानी एक छोटीशी खोली आहे आणि त्या खोलीतून पुन्हा वरती खाली उतरण्यासाठी जो रस्ता आहे त्या पायऱ्या आहेत. तर आता आपण ते देखील पाहणार आहोत. येऊ का बाहेर? अरे पोरा पुढं.
उलटे करा.
जय शिवराय. आत्ता आपण चाफळ येथेच आहोत आणि पहिले आपण घेतला तो दास मारुतीचं दर्शन आणि दुसरा मारुती मंदिर चाफळ येथेच 2 मिनिटाच्या अंतरावर तिथेच आहे. आणि आता आपण वीर मारुतीचं दर्शन घेणार आहोत आणि त्याची माहिती आपण जयजांकडून जाणून घेऊ.
जय दादा, चाफळ इथे आल्यानंतर आपण श्रीरामाचं दर्शन घेतलं. तिथे समोरच दास मारुतीचं आपण दर्शन घेतलं आणि मागच्या बाजूला जे वीर प्रताप मारुती आहे त्यांचं दर्शन झालंय. तर येथील थोडी माहिती सांगा.
आता नुकताच आपण दर्शन घेतलं दास मारुतीचं, जे हात जोडून जी मूर्ती आहे आणि ते बघितलं आता प्रताप मारुती. तर ज्यावेळी आपण भीमरूपी महारुद्रा जे स्तोत्र म्हणतो त्यामध्ये वर्णन केल्याप्रमाणे ब्रह्मांडे माईले नेनो आवले दंत पंगती नेत्राग्नी चालेल्या ज्वाला भ्रुकुटी त्राठेल्या बले पुच्छते मुरडेले माथा किरीटी कुंडले वरी सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिरी नागरा. म्हणजे हे जे वर्णन केलंय ते आपल्या या मूर्तीमध्ये दिसणार. याच प्रकारच्या मूर्ती इतर ठिकाणी सुद्धा आहेत, म्हणजे तुम्हाला सारख्याच बघायला मिळतील. पण त्यांचं वर्णन जे केलं भीमरूपी स्तोत्रामध्ये ते सारखंच येते. म्हणजे बघा, ब्रह्मांडे मायले नेनो आवाले दंत पंगती, सर्व मूर्तींच्या तुम्हाला चेहरे बघता येतील. म्हणजे दंत पंगती म्हणजे दात आणि आवलेले आहेत, म्हणजे उग्र रूपात आहेत ते. जसं आपल्या एखाद्या व्यक्तीला राग येतो, आपण दात खातो एखाद्यावरती, तसे ते शत्रूवरती दात आवडून तुटून पडतायत, अशी ती मूर्ती दाखवलेली आहे. आवले दंत पंगती नेत्राग्नी चाललेल्या ज्वाला, म्हणजे नेत्रातून ज्वाला निघतायत. नेत्र बघितले तुम्ही तर डोळे असे मोठे वटारलेले दिसतात. नेत्राग्नी चाललेल्या ज्वाला भ्रुकुटी त्राठेल्या, भ्रुकुटी म्हणजे आपल्या ज्या भुवया आहेत ते रागाला आपण भ्रुकुटीवरती करतो, आपल्या भुवयावरती करतो ना, ते उग्ररूप दाखवले त्यांचं ते. भ्रुकुटी त्राठेल्या बोले पुच्छते मुरडेले माथा, पुच्छ म्हणजे शेपटी, शेपटीचे मागे मुरडलेले दिसते तुम्हाला डोक्यावर. पुच्छते मुरडेले माथा किरीटी, किरीटी म्हणजे आपले मुकुट, मुकुट किरीटी कुंडलेवर, कुंडल म्हणजे हे कानाचे कुंडल, म्हणजे मुकुटावरून कुंडलापर्यंत जी शेपटी आले त्याच्याबद्दल ते वर्णन केले. पुच्छते मुरडेले माथा किरीटी कुंडलेवरी. आता बघा, ज्यावेळी मारुती झाला किंवा इतर जे प्राणी दिसतात आपल्याला त्यांचे उग्ररूप धारण केलं का शेपटी वरती असते त्यांची, पण जेव्हा जे नरमतात त्यावेळी म्हणजे शांत स्वभावात असतात त्यावेळी त्यांची शेपूट खाली असते, पण इथे उग्ररूप दाखवले त्यामुळे शेपूट वरती दाखवले मारुतीची. असं.
जयेशदा, डार्विनच्या सिद्धांतानुसार जे आपण उत्क्रांती शिकलो आतापर्यंत, परंतु जी आत्ताची जी माकडं आहेत तर त्यांच्यामध्ये तसा बदल का होत नाही किंवा त्याविषयी काय माहिती मिळेल आपल्याला?
थोडक्यात प्रश्न असा की मारुतीचं रूप असं काय, म्हणजे माकडासारखं रूप काय असं त्याचं. तर सांगायचं झालं तर डार्विनचा सिद्धांत काय सांगतो की माकडापासून मानवाची उत्पत्ती झाली, पण माकड वेगळा आणि वानर वेगळा.
वानर
वानर म्हणजे कपी वानर हे वेगळे, माकड मरकट हे वेगळे, ह्या दोन प्रजाती वेगवेगळ्या आहेत. वानर प्रजाती अशी तिच्यात उत्क्रांती होत होत तिच्यात मग आपण मनुष्य रूपात आपण आलो, हा देह धारण केला आपण.
तर काही लोक आक्षेप दिले, मग आता आपल्याला शेपूट का नाही? आपण जर वानर रूपातले आपण आहोत, मूळ रूप आपलं वानर आहे, तर आपली शेपूट का नाही? तर आताही आपण बघितलं, विज्ञानाचा अभ्यास केला चांगला, तर आता अजूनही आपलं माकड हाड ज्याला आपण म्हणतो, तर माकड हाड का म्हणतो हा प्रश्न आपण स्वतःला विचारायला पाहिजे किंवा विज्ञानाला आपण वैज्ञानिकांना विचारायला पाहिजे. तर ज्याला आपण माकड हाड बोलतो आणि अजूनही आपल्या त्या माकड हाडची जी शेपूट जे आहे, शेपूटीचा जो भाग आहे, हाड आहे आपलं, ते अजूनही आपलं आहे, ते त्याचा काय वापर नाही आपल्याला. ज्याप्रमाणे आपल्याला बघा कान, बघा कान, आता ह्या वयाचा काय ह्या भागाचा काय उपयोग नाही आपल्याला. म्हणजे कान आपला कापला गेला तरी आपल्याला ऐकू येणार, नाक पुढचं कापलं गेलं तरी आपल्याला श्वास घेता येणार. काही आपण अवयव असे होत गेले आपले, तर त्याचा काय वापर केला गेला नाही. त्या काही लाखो वर्षांनी, करोडो वर्षानंतर ते आपले अवयव ते गळून पडाले ते, त्यामुळे हा नष्ट झाले. आणि चेहरा असं काय म्हटलं तर ते वानर रूपातले चेहरा ते अजून आपण बघू शकतो वानर काही प्रजाती वेगळ्या आहेत. आता बघा मनुष्य प्रजाती आपण बोलतो बघा, आता सगळेच मानव सारखे दिसत नाहीत. तर दुसऱ्या परदेशातला माणूस गोरा दिसतोय, आपण चीन नेपाळमध्ये गेलो त्यांचे डोळे बारीक दिसतात. मग आपण असं का नाही प्रश्न विचारत का त्यांचे डोळे पण आपल्यासारखे का नाहीत, का कालेभर डोळे का नाहीत, त्यांची त्वचा पण आपल्यासारखे नाही. तर त्या वातावरणानुसार तेथे बदल होत गेले त्या त्या ठिकाणी. आपण आता आपण भारतामध्ये आहोत किंवा हिंदुस्थानामध्ये आहोत, तर आपले लोकांची चेहरेपट्टी साधारण उभी असेल किंवा कालपट चेहरा असा असेल आपले, म्हणजे सर्व प्रकारचे आपले आहेत. पण बाहेर ठिकाणी गेलात तर जिथे थंड वातावरण आहे किंवा गरम वातावरण आहे सतत, अशा ठिकाणी गेलात ते तसे चेहरे आहेत त्यांचे ते.
वातावरणानुसार तिथले चेहरे आहेत.
मग आपण ह्या प्रश्न विचारू शकत नाही का मग वानर रूपात असं काय झालं, ते लाखो वर्षांनी ते बदल होत गेले आपल्यामध्ये ते.
बदल होत गेले.
असं.
नमस्कार मंडळी, आता आपले 3 मारुती दर्शन झालेले आहेत. आपण आता निघतोय शिंगणवाडीला. तो चाफळवरून जवळजवळ 2 किलोमीटर अंतरावर आहे. चला तिकडेच भेटूया.